नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. ही गाडी मित्रांनो मंगळवारी 30 डिसेंबर 2025 रोजी येणार आहे. तर मित्रांनो, जर कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. मित्रांनो, जे कोणी 2025पासून विचार करत होते की आम्हाला शेळ्या घ्यायच्या आहेत, आता त्यांना सांगायचं आहे की आता नवीन वर्ष लागणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही काठेवाडी शेळींपासून तुमचा स्वतःचा शेतीला जो असा जोडधंदा म्हणून शेळीपालन मित्रांनो तुम्ही करू शकता. 2026ची नवीन तुम्ही चांगली सुरुवात मित्रांनो तुम्ही शेळीपालनाला देखील मित्रांनो करू शकतात. तर ही गाडी मित्रांनो मंगळवारी 30 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे श्रावण ढगे यांच्यावाली. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून श्रावण ढगे हे गाडी यांची बंद होती, कारण की त्यांचे जे जावई होते नगरसेवकला उभे होते आणि निवडून देखील आलेले मित्रांनो, ते नगरसेवक झालेले आहेत, त्याच्यामुळे ते देखील गाडीला गेले नव्हते. तर आता ही जी गाडी ते आणताय मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर उंच पूर्ण क्वालिटी आणताय. टोटल 60 शेळींचं माप आहे. 60मध्ये मित्रांनो तुम्हाला 50 शेळी गाभणं आणि 10 शेळी दुधाची तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ज्यांच्याकडे 10-15 पिल्ले असतील, बरोबर. पिल्लांचे व्हिडिओ काय काढलेले नाही, पण शेळींचे जे काही जेवढे शक्य झालेले आहेत तेवढे व्हिडिओ काढायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. कारण की त्यांना मोबाईल मित्रांनो पाहिजे तसा हाताळता येत नाही, ते दुसऱ्याला लावून व्हिडिओ वगैरे काढत असतात. जिथं जिथं दुसरा कोणी असेल त्याला लावून मित्रांनो ते व्हिडिओ वगैरे काढताय. हे बघा, क्वालिटी वगैरे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे श्रावण ढगे यांची क्वालिटी कशी असते, यांचा सौदा वगैरे कसा असतो, हे सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी मित्रांनो मंगळवारी येणार आहे. आज तुमचा रविवार आहे, 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. म्हणजे तुमचं जे काही मॅनेजमेंट असणार आहे पैशांचं, गाडी गोडीचं, हे तुम्ही एवढ्या 2 दिवसामध्ये करून मंगळवारी सकाळी सकाळी तुम्ही चाळीसगावमध्ये टच व्हा. सकाळी 6-6:30पर्यंत मित्रांनो गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. क्वालिटी बघत चला व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा क्वालिटी वगैरे. टोटल मित्रांनो 50 शेळी गाभण आहे. 50 मध्ये काही तोलावरची आहे तर काही थोडी कच्ची महिना वगैरे घेराची देखील शेळी मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. शिंगडी, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्ही मित्रांनो पाहू शकतात. टोटल 60 शेळींचं माप आहे गाडीमध्ये. हे बघा, एकदम चमकवाला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चमकच्या शेळ्या एकदम. चेहरापट्टी तुम्हाला दाखवतो बघा. फक्त मित्रांनो पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला या पाठी बघा, ते श्रावण ढगे मागे उभे आहेत बघा. त्यांना मोबाईलमध्ये शूटिंग काढता येत नाही, शूटिंग कोणी दुसरंच काढतं. म्हणजे जेवढं शक्य झालं त्यांना शूटिंग काढता आलेलं आहे तेवढं काढलेलं आहे. ज्या ठिकाणी कोणी नव्हतं, मोबाईल ज्याला समजत नाही त्या ठिकाणची शूटिंग काय मित्रांनो आलेलं नाही आहे. त्यांनी सांगितलं की आकाश भाऊ क्वालिटी एकच नंबर खरेदी झालेली आहे. तुम्ही पाहू पण शकता क्वालिटी कशी मित्रांनो, एकदम काळंबोर सोनं तुम्हाला हे घ्यायला भेटणार आहे. फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मित्रांनो हा पोहोचतोय, कारण की व्हिडिओ संपूर्ण काढता आलेला नाही आहे. तरीही सांगतो, 60 शेळींचं माप हे. गाडी मंगळवारी 30 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगाव येथे येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. तर चाळीसगावमध्ये मित्रांनो ही गाडी येणार आहे. शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी ही पुन्हा एकदा सांगतो, मंगळवारी येणार आहे 30 डिसेंबर 2025 रोजी, 2025च्या एंडिंगला.